कधी जाणवलंय का, थकवा फक्त शरीरात नसतो, तो मनातही साचतो? Dr.Amrapali Ayurved Wellness सेंटरमध्ये अनुभव घ्या वन डे रिजुव्हिनेशन थेरपीचा. पहिला स्पर्श शिरोअभ्यंगा. गरम तेलाचे हलके स्पर्श, मन शांत होते आणि विचारांनाही शांतता मिळते. त्यानंतर कुमकुमादी फेस मसाज. त्वचेला मिळतो नैसर्गिक तेज, ग्लो, जो केमिकल नाही, नैसर्गिक आहे. यानंतर आयुर्वेदिक पोटली मसाज आणि फुल बॉडी अभ्यंगा. थकवा नाहीसा होतो, शरीर पुन्हा हलके वाटते. स्टीम थेरपी, शरीरातील दोष बाहेर. स्किन पॉलिशिंग, त्वचेला नवसंजीवनी. आणि शेवटी शिरोधारा. तेलाचा प्रत्येक थेंब मनाला शांततेत विलीन करतो. एका दिवसात शरीर, मन आणि आत्म्याला नवचैतन्य देणारा अनुभव. This is not just relaxation, it's rejuvenation, the Ayurvedic way. Dr. Amrapali Ayurved Wellness Centre. Your body deserves this pause.